नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7. आम्ही थोडेसे मार्केटमध्ये चाललेलो आहोत. मार्केटमधून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वानंदीसाठी झिपझिप करायची अशी बॉटल आणायची आहे, म्हणजे वॉटर प्यायला, म्हणजे कारण की तिचा वॉटर इंटेक तर वाढेलच त्याने, आता उन्हाळा दिवस आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिला ग्लासने आम्ही पाणी पाजत आहोत, तर थेंब थेंब पाणी खाली सांडतं टाईल्सवरती. आणि दोनदा असं झालेलं आहे की दोन थेंब पाण्यावरून स्वानंदी अशी घसरली. अगं बाई, असं चालू आहे माझ्या मॅडमचं. तर एवढूशा दोन थेंब पाण्यावरून अशी घसरली माझी स्वानंदी आणि थाळकन एकदम भयानक पडली. आणि तेच नको आहे मला. बॉटलमधून जर ती झिपझिप करून पाणी पिईल तर निदान पाणी खालीच सांडेल नाही आणि तिचं घसरण्याचं आणि पडण्याचं प्रमाणही कमी होईल. चल ग. तर म्हणूनच आम्ही थोडंसं मार्केटमध्ये चाललेलो आहोत. आता शूट करणं झालं तर करू शूट, नाहीतर राहिलं. सो चला, पटकन येते मार्केटमध्ये. तर आम्ही काल रात्री गेलो होतो मार्केटमध्ये, पण ते झिपझिप करायची बॉटल काही भेटली नाही. भेटली पण तर एक छोटा डब्बा होता, जसा आधी स्वानंदीचा होता तसा. तो इतका महाग सांगत होता, 100च्याही वर सांगत होता. तर मग ते राहू दिलं. शांतता, हे बघ काय. तर मग आता ऑनलाईन बघितली मी, ऑनलाईन आहे छान, तर बोलवून घेते, कारण ते खूप आवश्यकता आहे त्याची. आणि काही नाही, मार्केटमधून काही जास्तच आणलं गेलं, दुसरंच आणलं गेलं. ज्याच्यासाठी गेलो ते तर नाही आणलं गेलं, दुसरंच आणलं गेलं. असं प्रत्येकासोबतच होते म्हणा, माझ्यासोबतच नाही. तर असं आता स्वानंदीचं थोडंसं थालीपीठाचं दळून आणायचं आहे, तर ते दाखवते तुम्हाला काय काय त्याच्यामध्ये डाळी वगैरे मिक्स केलेले आहेत. तर थालीपीठ म्हणजे मी प्रत्येक डाळ त्याच्यामध्ये घेतलेली आहे, ज्वारी, बाजरी, गहू वगैरे सगळंच घेतलेलं आहे. तर चला आपण थालीपीठाचं दळायचं ते बघू. तर सकाळी सकाळी मस्तपैकी चहा करून घेतला सगळ्यात आधी. जसं की आपल्या भारतामध्ये 70% लोकांच्या दिवसाची सुरुवात ही चहाने होते, त्याचप्रमाणे आमच्याही घराची सुरुवात ही, घराच्या दिवसाची सुरुवात ही चहानेच होते. चहा पिलं नाही तर अजिबात बरं वाटत नाही. दिवसातून दोनच वेळा पितो आम्ही, पण तो चहा पाहिजेच पाहिजे. आणि मस्तपैकी फ्रेश झालो चहा घेऊन. आणि नंतर स्वानंदीसाठी थालीपीठाचं दळून घ्यायचं होतं आणि दळून आणायचं होतं, तर ते घेतलं करायला. तर हे बघा, याच्यामध्ये मी 3 वाटी हे घेतलेलं आहे, गहू घेतले, 2 वाटी ज्वारी घेतली आणि 2 वाटी बाजरी घेतली आणि बाकीच्या सगळ्या डाळी ज्या आहेत, जसं की मूग, उडीद आणि हरभरा, मसूर डाळ घेतली. तुरीची डाळ मी याच्यामध्ये घेतली नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता. बरबटीची डाळसुद्धा घेऊ शकता.
जेवढे काही धान्य आहेत तुमच्याकडे ते ते तुम्ही घेऊ शकता आणि गहू, ज्वारी आणि बाजरी सोडून बाकीच्या ज्या डाळी आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही एक एक वाटी घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी आपल्या थालीपीठाचं प्रमाण घेतलेलं आहे, जेणेकरून बाळाच्या पोटामध्ये सगळे, शरीरामध्ये सगळे धान्य जावं आणि मस्तपैकी त्यांना छान प्रोटीन मिळो, अशीच माझी इच्छा होती. म्हणून मी तिच्यासाठी अशा प्रकारचं दळून आणलेलं आहे. पण मी असं ऑब्झर्व केलेलं आहे, हे आणल्यानंतर याची चिकट येते याचं पीठ, जसं की बेसनाचं पीठ असते ना, तशा प्रकारे थोडंसं चिकट येते. तर तुम्ही याचे डोसे किंवा आंबोळ्या किंवा याच्यामध्ये थोडासा भाजीपाला वगैरे टाकून छान पराठे वगैरे करू शकता. तर हे सगळे धान्य मी छान कडकडीत उन्हीत मस्त एक दिवसभर वाळवून घेतले आणि नंतर ते दळायला पाठवले. स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा हे दळण घेऊन गेले, पण तुम्हाला काय सांगू, ते गेल्यानंतर इतकं भयानक वातावरण चेंज झालं होतं. पूर्ण चक्रीवादळासारखं पूर्ण हवा वगैरे सुटली होती आणि मी खूप जास्त घाबरली होती. पण ते लवकरच आले घरी, हे खूप चांगलं झालं. त्यांनी ठेवून दिलं ते आणि पटकनच घरी आले. आणि ते गेल्यानंतर मी पटापट पटापट घरचे कामं आटपायचं पडतं मला, कारण की स्वानंदी गेल्यानंतर घरात शांतता येते आणि पटापट जे आपले कामं आहेत ते आटपायचे असतात मला, जास्तीचे कामं. त्याच्यासाठीच मी स्वानंदीचं हे जे मखाने आहेत ते भाजून घेतले, जेणेकरून तिला स्नॅक म्हणून ती खाऊ शकेल. आणि काही जास्त नाही, तूप घेतलं थोडंसं. तुपामध्ये मी जास्त फ्राय करते, म्हणजे जास्त म्हणजे तुपामध्येच फ्राय करते मी, कारण की तुपामध्ये थोडेसे जास्त खसार होतात ते, असं मी स्वतः जाणलेलं आहे. तेलामध्ये एवढे खसार होत नाहीत. तर तूप टाकलं, तुपामध्ये थोडंसं हळद वगैरे टाकून घ्यायची आणि बस भाजून घ्यायचं. माझ्याकडे सेंधव मीठ आहे तर ते थोडंसं सोडते आणि बस, that's it. मस्तपैकी भाजून रेडी आहेत. आणि जे जे काळे दिसत आहेत ना तुम्हाला, तर ते व्हिडिओच्या <laughs> नादामध्ये थोडेसे काळे झालेले आहेत, कारण की व्हिडिओ पण काढायचा होता, ते पण करायचं होतं. आणि मस्त थंडे होऊ दिले आणि मस्त एअर कंटेनर काचाच्या भरणीमध्ये भरून ठेवले, जेणेकरून स्वानंदीला दिसेल आणि ती मला मागेल. आणि नंतर पटकन लसण अद्रकचा सांबार वगैरे टाकून छान पेस्ट बनवायचा होता, तर तो करून घेतला. लसण, जिरं, कोथिंबीर हे सगळं काही टाकून घेतलं त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी पेस्ट पण करायचा होता. मी लसूण खूप वेळात सोलून ठेवते, पण माझं पेस्ट करणं होतच नाही. माहीत नाही का बरं असं का बरं होते. तर मला तोच लसूण दोन दोन कळ्या घ्यावा लागतो आणि हे करावं लागते. मीठ हे खूप टाकावंच लागते, कारण की मिठामुळे जी त्याची लाईफ आहे लसण अद्रकच्या पेस्टची, ती लाँग म्हणजे प्रिझर्वेटिव्हचं काम करते मीठ. म्हणून मी मीठ 2 चम्मच छान मस्त टाकून घेत असते त्याच्यामध्ये मस्तपैकी, मग त्याची लाईफसुद्धा वाढते आणि मस्तपैकी माझं लसण अद्रकचा पेस्टसुद्धा रेडी आहे. तर तोसुद्धा मस्त फ्रीजमध्ये भरून ठेवला आहे. बघा, असे पार्सलचे डबे येतात माझ्याकडे, तर त्या पार्सलच्या डब्यामध्येच मस्तपैकी पूर्ण पेस्ट हा भरून ठेवला मी आणि तो फ्रीजमध्येच मी स्टोअर करते, कारण की बाहेर तर आता फ्रीज असल्यानंतर कशाला बाहेर स्टोअर करायचा. पण तुमच्याकडे जर फ्रीज नसेल आणि तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर तुम्ही मीठ चांगलं टाकून त्याच्यामध्ये स्टोअर करू शकता. आणि हे बघा, स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा आले होते, पण त्यांनी दुसऱ्या दिवशी मग हे आणलं होतं, पीठ दळून आणलं होतं, कारण की त्या दिवशी तर चक्रीवादळाचंच वातावरण निर्माण झालं होतं. तर बघू शकता किती सुंदर पीठ आलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच चीच व्हिडिओ मी शूट करून तुम्हाला दाखवत आहे. तर स्वानंदीसाठी नाश्ता करायचा होता, तर मी ठरवलं होतं की आता पीठ आलेलं आहे तर पिठापासूनच स्वानंदीसाठी काहीतरी करावं. तर मी काही जास्त नाही, 2-3 चम्मच त्याच्यातून पीठ घेतलं आणि पीठ भरपूर आलं होतं. खूप छान असं स्मेलसुद्धा येत होती पिठाची. आणि हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी 2-3 चम्मच पीठ पातळ असं भिजवून घेतलं, जसं की आपण डोशांसाठी भिजवतो तसं. आणि असे मस्त आंबोळ्या करून घेतल्या. इतक्या खरपूस झाल्या होत्या छान मस्त आंबोळ्या. अशा डोसेसुद्धा करू शकता तुम्ही, छान पातळ पातळ, आणि खूपच सुपर टेस्टी झाल्या होत्या. स्वानंदीला तर खूप छान आवडलं आणि इतक्या मऊ लुसलुशीत होतात ना त्या, खूपच लुसलुशीत होतात. बाळ छान आवडीने खाईल, तुम्हीसुद्धा करून बघा. आणि याच्यामध्ये जर छान मस्त खूप साऱ्या अशा हिरव्या भाज्या किंवा थालीपीठासाठी आपण ज्या यूज करतो त्या जर भाज्या टाकून गेलं तर आहा हा हा, मग तर उत्तप्पासारखं होऊन जाईल आणि टेस्ट वाईजसुद्धा खूप टेस्टी लागते. तर स्वानंदीला मस्त खायला दिला नाश्ता. स्वानंदीने छान आवडीने खाल्ला, पण तिचं असतं ती मिकूलाच खाऊ घालते जास्त. <laughs> हे बघा, त्या मिकूला तिच्या म्हणजे तो हे आहे टेडी बिअर, त्या टेडी बिअरचं नाव आम्ही मिकू ठेवलेलं आहे आणि तिला त्यालाच खाऊ घालायचं असते आणि नंतर तिला खायचं असते, असं माझ्या स्वानंदीचं असतं. आणि मस्तपैकी नाश्ता वगैरे झाल्यानंतर स्वानंदीची अंघोळ वगैरे करून दिली. आणि अंघोळ झाल्यानंतर बघा काय मस्त्या चालू आहेत आमच्या स्वानंदीच्या. उशीची खोड माझ्या स्वानंदीने इतकी भयानक फाडली होती की मला ती शूट करावं वाटलं आणि टाकावंसुद्धा वाटलं, कारण की ती इतकी छान फाडली होती ना तिने. आणि मला अजिबात राग नाही आला तिचा, खूप आनंद वाटला, कारण त्या खोडा आधीच खूप बेकार झाल्या होत्या आणि मी त्या चेंज करायचा विचार आधीपासूनच करत होती. तर तिने मस्तपैकी त्या फाडून टाकल्यानंतर मला खूप जास्त आनंद झाला होता. आणि तिला सतत माझी जोडवीसोबत खेळायचं असते आणि ती जोडवी काढून मागते मला सतत. तर बघा, मी तिला जोडवी काढून तिच्या अंगठ्यामध्ये घालून दिली होती आणि इतके क्यूट तिचे पाय दिसत होते ना, खूपच छान. आणि ती अशी भरपूर वेळा करते हां, आताच नाही, भरपूर वेळा तिला असं पाहिजे असते जोडवी वगैरे काढून. आणि हे बघा <laughs> किती छान वाटत आहे तिला. आणि हो, आपल्या चॅनलवरती खूप लेट ब्लॉग येत आहे, त्याचं मागचं कारण म्हणजे तुम्हाला कळालंच असेल. माझी स्वानंदीची आणि स्वानंदीच्या बाबाची तब्येत अजिबात चांगली नव्हती. खूपच व्हायरल इन्फेक्शन आमच्या घरामध्ये घुसलं होतं आणि त्याच्याचमुळे ब्लॉग काही आले नाही खूप दिवस. आणि हे बघा, माझी मॅडम तोंडात बोट घालत आहे. स्वानंदीला तर खूप जास्त हेल्थ म्हणजे हे झालं होतं, म्हणजे तिची खूप जास्त तब्येत खराब झाली होती.
आणि तिच्यामुळेच माझी कशातच मन लागत नव्हतं, कशातच नाही. तर म्हणून आपले व्लॉग आले नाही. आणि हेच आपला थोडासा किराणा आणायचा होता, तर मॉलमध्ये गेलो. आणि मॉलमध्ये आजकाल तर खूपच स्वानंदीला समजायला लागलेलं आहे. ती त्या ट्रॉलीमध्ये अजिबात बसत नाही, तिला असं खाली उतरायचं असतं आणि तुरु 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 धावायचं असतं. आणि भरपूर अशा तिथल्या वस्तूंना, तिथल्या त्या प्रोडक्टला हात लावायचा असतो, तो घ्यायच्या असतात त्या वस्तू आपल्या ट्रॉलीमध्ये भरायच्या असतात, असं काहीसं असतं. आणि मॉलमध्ये मी बघितलं भरपूर अशा वस्तू ज्या आहेत ना त्या शिड्या होत्या, ज्या की का ठेवतात ते लोकं मला समजत नाही. खूपच शिड्या होत्या, म्हणजे भरपूर अशा काळ्या काळ्या झालेल्या वगैरे, आणि काही काहीच वस्तू अशा ताज्या होत्या. तर असं काहीसं आहे बघा. ब्रोकली तर एकदमच येलो कलरची झाली होती. तर असं काहीसं आहे माझ्या स्वानंदीचं. स्वानंदीला सगळंच काही घ्यायचं असतं मॉलमध्ये गेल्यानंतर. आणि भरपूर असे समर ऑफरसुद्धा होते. तर मस्तपैकी किराण्याची शॉपिंग वगैरे करून घेतली. आणि मी फर्स्ट टाईम माझ्या जीवनात ॲशगार्ड बघितलं. हे बघा, हे ॲशगार्ड आहे, जे की मला खूपच जास्त, खूप जास्त इच्छा होती माझी ॲशगार्डचा ज्यूस प्यायची. तर एक ॲशगार्डसुद्धा आणलं, कारण की ॲशगार्डचा ज्यूस पिणं खूप चांगलं असते आपल्या शरीराचं डेटॉक्स, पूर्ण शरीर डेटॉक्स करते ते वॉटर ज्यूस त्याचा म्हणून. आणि हे बघा, फळ फ्रूट वगैरे पण घेऊन घेतला स्वानंदीसाठी थोडासा. आणि नंतर गेलो वरती. तर वरती गेल्यानंतर तर स्वानंदीला चपला दिसल्यानंतर तिनं पूर्ण ट्रॉलीभर चपलाच करून घेतल्या होत्या. बॉल दिसले नंतर तर स्वानंदीला भरपूर असे बॉल घ्यायचे होते. तर स्वानंदीचं असं चालू असतं अधूनमधून, जे जे प्रोडक्ट दिसतील. मी तर वरती सेकंड फ्लोअरवरती जायला आधीच माझी इच्छा नव्हती, कारण की स्वानंदी आधीच जिद्दी आहे. आणि तिथे तिला खेळणी दिसली की ती पूर्ण, म्हणजे एक दोन नाही, एक दोन तर आपण देतोच तिला घेऊन, पण तिला पूर्णच घ्यायची असतात, असं काहीच असतं तिचं म्हणून. सो हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.